हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण फणसाची भाजी करणार आहोत. त्यासाठी फणस चिरून घेतलेला आहे. झरीकर मसाला, सुहाना मसाला, फुटाणे डाळ वाटून घेतलेला आहे, लाल तिखट, हळदी पावडर, खोबऱ्याचा मसाला, लसण, कोथिंबीर वाटून घेतलेले, कोथिंबीर काही चिरून घेतली आहे, जिरे मोहरी. आता आपण हे फणस उकडून घेऊ आणि मग फोडणीसाठी गॅसवरती पातेलं ठेवू. हे पहा, आपण फणस उकडून घेतलेला आहे. गॅसवरती पातेलं ठेवू फोडणीसाठी. हे पहा, गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे फोडणीसाठी. तेल पण टाकून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. तेल गरम झालं का चेक करून पाहूत. पहा, तेल गरम झालेलं आहे. जिरे मोहरी टाकूत. मस्तपैकी जिरे मोहरी तडतडत आहेत. जिरे मोहरी झाले की आपण लसण आणि कोथिंबीर वाटून घेतलेली ते टाकून घेऊ. खोबरं टाकून घेऊ. हे पहा, खोबरं झाल्यानंतर आपण टाकून घेऊ डाळवं वाटून घेतलेलं.
हे पहा, मग आपण लाल तिखट, हळदी पावडर, थोडासा मसाला, सुहाना मसाला, फणस टाकून घेऊ. मस्तपैकी मिक्स करू. हे पहा, गरम पाणी टाकू. एक उकळी काढून घेऊत आता. हे पहा, मस्तपैकी उकळी आलेली आहे आपल्या फणसाच्या भाजीला. आधी आपण फणस उकडून घेतलेला आहे, त्यासाठी फणस उकडायची गरज नाही. एक उकळी आली की गॅस बंद करून घेऊत. गॅस बंद करून घेतलेला आहे. वरून थोडासा सांबार टाकून घेऊत, कोथिंबीरी. पहा, थोडीशी कोथिंबीर काढून घेतलेली आहे. हे पहा, आपली फणसाची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीत फणसाची भाजी तयार करून पहा. व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता, कोण्या गावातून, कोण्या शहरातून, कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.